नमस्कार मित्रांनो, ashvinikaralevlogsमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर बघा, आमचे डबे वगैरे खूप खराब झाले ते आता आम्ही घासाय काढलेले आहेत आणि साक्षी काढायला डबे. आता एक वाजले, कारण त्यांना पण गाडीवरती जायचं होतं, त्यामुळे डबा हे करून जेवण करून आम्ही बसलो होतो निवांत. त्यांनी म्हणजे दुसऱ्या वाहने केलं होतं त्यांना जाण्यासाठी, त्यामुळे थांबलो होतो. आता गेलेत ते, आता आम्ही चालू करणार आहेत काम. तरी कपडे राहिलेत, माझ्या आंघोळ राहिली बाकी. तर मी आंघोळ सगळं कम झाल्यानंतर 1 वाजता, आता 1 वाजल्यात, 5-6 वाजता आंघोळ करणार आहे. कारण आता एवढं डबे घासून रॅक धुवून मग नंतर मला दळण पण करायचं आहे. दळण झाल्यानंतर, कारण ज्वारीच्या अंगावरती उडालं ना खूप भरपूर असं पडलं होतं, त्यामुळं मी नंतरच करणार आहे 5-6 वाजता सगळं पूर्ण काम झाल्यानंतर. आपण साक्षी आता हे बघा डबं रॅकवरचं काढलंय, ते बघा हे काय नेहमी काढलेलं आहे, ते वरचे काढायचे. आता हे डबे रिकामे काढायचे पूर्ण, किचनवरचं घासून घ्यायचे, डबे घासून परत नंतर भरायचे, लावायचे. आता 1 वाजला, भरपूर टाईम होता. आणि आता गावातली यात्रा पण आहे, तिकडं पण जायचं मंदिरात आम्हाला 6 वाजता. आंघोळ वगैरे करून फ्रेश झाले की मग तिकडं जायला येते. तर काम आवरून घेते पटपट. आता काय कपडे धुणार नाही मी, कपडे भिजून घालणार उद्या सकाळच्याला कपडे धुवून घेणार आहे, कारण उद्या पण आम्हाला जरा बाहेर गावी जायचे संभाजीनगरला. त्यामुळे सकाळ सकाळ उरकून डबा समर्थला ठेवून आमचा स्वयंपाक घेऊन कपडे धुवून जाणार आहेत आम्ही.
माझे कपडे पण राहिले आता.
तर त्याला पहिला व्हिडिओ कंटिन्यू बघा.
कपडे कपडे कपडे.
तर एवढा साडेवर आता मी डब्यातलं सगळं पूर्ण खाली करते. लगेच वाजते मी कोरडं लगेच लावून गेले. थोडं दसऱ्यात घासलेलं ते घासायचं नाही तुम्ही. सगळं सामान काढून घेते.
तर बघा मित्रांनो, झाले भांडे झालेत. हे बघा, तेव्हाचे डबे घासले सगळे, हे खाल्ले पण डबे राहिले. आता इकडले आणि इकडल्या रॅकवरची काही रॅक स्वच्छ आहे, त्याला पुसून घ्यायचं. हे आवरायचं तर कपडे हे धुवायचे. आणखी इकडल्या किचन खायला राहिले हे काढायचं. फक्त डबे काही घासून लगेच लावून घेतले, कारण आबाळ पण आलेलं आहे, त्यामुळं इकडलं झालं सगळं. चला पुढला व्हिडिओ बघा. ती बाई किती राडा पडलाय.
स्टूल कशाला?
लय भांडी म्हणजे भरपूर असे भांडे झालेले. आणि 3 गोऱ्या दिवाणमध्ये टाकलेले आहेत. हे बघा, इकडं एवढे डबे आहेत, हे इकडं इकडं हे छोटा रॅक आणि एवढे वरती पण डबे आहेत.
फळी लावा दादा, फळी आणणार तिथे नाचूस तर.
बघा मित्रांनो, किती राडा पडला आमच्या घरात. बघा, वरचं सगळं धुवून घेतलंय, सगळं चिकट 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 पाणी. हे बघा, इकडलं रॅक पुरं झालंय. इकडलं बघा आमची सिद्धी कशी बसली. हे बघा, हे किचनवरचं पण वरचं किचन वगैरे घासून घेतलं. लय चिकट झालं होतं तरी आणखी निघालं नाही काही. हे बघा, इकडलं घासायचं चालू आहे, काम करू देत नाही. तर हे बघा कसलं अगं चिकट जाऊन बसले नका किचनवरचं, ते इकडे उडेल निघता निघा नाही गेलं. हे बघा पाणी खेळायले, कामावर नाही गेली. 4 वाजले. झालं आता एवढं फरशी पुसूस तर मी दळण करून घेते. साक्षी घेणार आहे आता एवढं किचनवरचं हे करून. तर हे बघा मित्रांनो, झाले आज सगळं पूर्ण. तर हे बघा डबे स्वच्छ घासलेले आहेत. इकडं देवाचं मांडलेलं आहे आणि फरशी वगैरे पुसून घेतले. बघा खाल्लं सगळं स्वच्छ आवरले. तर या ठिकाणी आहे शिळ्या चपात्या, तर ते येते ते एक जनावरासाठी यायला आले काल नाही तर. तर बघा इकडं निर्मळ घेतले. आता दळण राहिले करायचं. हे भांडे सगळे घासून घेतले. तर दळण नाही केलं कारण आता माझं अंग पण भरपूर असं भांडे वगैरे घासताना सगळं ओलं झालं, त्यामुळे मी आंघोळ करून घेतली पहिली आणि सिद्धीला पण आमच्या घातली. तेव्हा आमच्या सिद्धीला पण घातली की मेकअप राहिला अजून. आता अशी टावेल गुंडाळा रडायली होती ती पण. आणि पाऊस पण चालू आहे, त्यामुळे कपडे पण राहिली आणि दळण पण राहिलं करायचं. तर आता दळण उद्याच्याला करते आणि कपडे पण सकाळ सकाळ लवकर धुवून टाकते, म्हणजे वाळून जाते लवकर. हा घरातला आवरूस तर ही. आणि पाऊस चालू आहे, तुम्हाला दाखवते मी बघा. इकडल्या घरातलं पण निर्मळ. तरी बघा इकडलं पण निर्माण झालंय सगळं. हे पुसून घे कसं पाणी बायडीचं. तरी बघा पाऊस चालू आहे बाई, आबाळ किती आले. गाडीवर पडल्यावर दिसत असन पाणी, बघू शकता. हे बघा गाडीवर पाऊस बारीक बारीक चालू आहे. तरी बघा इथं पाणी साचलेलं कसं टेबल पडायचं. हे बघा आबाळ आले, आवरून घेतलं होतं. आणखीन पाऊस पाणी पडले की असं पाय उमटत लगेच होतं, ओलं होतं. ते घेऊन घे इकडं.